शरीरातले विषारी घटक बाहेर काढण्यासाठी Body Detox करणं फार गरजेचं असतं. यासाठी तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार एकतर औषधं घेऊ शकता किंवा मग तुम्ही नॅचरली घरच्या घरीसुद्धा डिटॉक्सिफिकेशन करू शकता. आपल्या बॉडीला डिटॉक्सिफिकेशनची गरज आहे हे कसं ओळखायचं आणि याची लक्षणं कोणती हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं होतं. त्याच व्हिडिओवरती बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या की घरच्या घरी बॉडी डिटॉक्सिफिकेशन कसं करायचं हे सुद्धा सांगा. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये घरच्या घरी अगदी नैसर्गिक पद्धतीने आणि तुमच्या किचनमधलेच काही पदार्थ वापरून Body Detox कसं करायचं हे पाहूयात. पोषणतज्ञ लवनीत बत्रा यांनी याबद्दल खूप चांगली माहिती दिली आहे आणि त्यांनी काही ड्रिंक्स सांगितलेत ज्यामुळे घरच्या घरी बॉडी डिटॉक्सिफिकेशन करता येतं. नंबर 1, धण्याचं पाणी. धण्याचं पाणी हे नैसर्गिक डिटॉक्सिफायरच्या स्वरूपात काम करतं. या पाण्याचं सेवन केल्यामुळे मूत्राच्या माध्यमातून शरीरातले सगळे विषारी पदार्थ बाहेर पडतात, त्याचसोबत इन्सुलिनचं उत्पादन वाढतं, लिव्हर हेल्दी राहतं आणि मेटाबॉलिझम कंट्रोल करण्यामध्ये सुद्धा मदत मिळते. सो तुम्हाला काय करायचं आहे, 1 चमचा धणे 1 ग्लास पाण्यामध्ये रात्रभर भिजवा. सकाळी हे जे मिश्रण आहे ते गाळून हे पाणी तुम्ही पिऊ शकता. नंबर 2, सफरचंद आणि दालचिनीचं पाणी. हे पाणी मेटाबॉलिझम बूस्टरप्रमाणे काम करतं. सफरचंद, दालचिनी अँटीऑक्सिडंट्स आणि फ्लेव्होनॉइड्सचा एक उत्तम मार्ग आहेत. यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते, रक्तातील साखर नियंत्रणात राहते, हृदयाच्या आजारांपासून बचाव होतो. त्याचसोबत यामध्ये असलेले पोषक तत्व शरीर नैसर्गिकरित्या detox करण्यामध्ये मदत करतात. 1 ग्लास पाण्यामध्ये सफरचंदाचे काही तुकडे आणि 1 दालचिनी घालून काही तास तसंच ठेवा आणि नंतर या पाण्याचं सेवन करा. नंबर 3, काकडी आणि लिंबू. काकडी लिंबापासून तुम्ही एक पॉवरफुल ड्रिंक बनवू शकता. हे एक नैसर्गिक डिटॉक्सिफायर आहे. यामुळे विषारी पदार्थ बाहेर निघण्यामध्ये मदत होते, त्याचसोबत इम्युनिटी वाढते. काकडीमध्ये 16% पाणी असतं, यामुळे शरीर हायड्रेटेड राहण्यामध्ये मदत होते, त्याचसोबत पचनक्रियाही चांगली राहते. नंबर 4, स्ट्रॉबेरी आणि लिंबू. एक्सपर्ट सांगतात की शरीर detox करण्यासाठी पाण्यामध्ये स्ट्रॉबेरी आणि लिंबाचा रस मिसळा. स्ट्रॉबेरी आणि लिंबाचा रस मिक्स करून हे पाणी पिणं खूप फायदेशीर ठरतं. स्ट्रॉबेरीमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात, यामुळे इन्सुलिनचा स्तर मेंटेन राहतो, त्याचसोबत पचनक्रियाही चांगली राहते. शरीराची pH लेवलसुद्धा यामुळे संतुलित राहते. नंबर 5, जिऱ्याचं पाणी. जिऱ्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि अँटीमायक्रोबियल औषधी गुणधर्म असतात, यामुळे शरीर detox करण्यामध्ये मदत होते, त्याचसोबत मेटाबॉलिझम वाढतो आणि हॉर्मोनल कंट्रोल राहतं. वजन कमी करण्यासाठी सुद्धा या पाण्याचं सेवन खूप फायदेशीर ठरतं. रात्री झोपण्यापूर्वी 1 चमचा जिरे 1 ग्लास पाण्यामध्ये भिजवा. हे पाणी सकाळी गाळून रिकाम्या पोटी प्या. अशा पद्धतीने शरीरातले विषारी घटक बाहेर काढण्यासाठी घरच्या घरी detox कसं करायचं हे आज आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत सखी.